हॅलो फ्रेंड्स, कोण आली बघा.
हॅलो.
दोन तीन व्लॉग्स तुम्हाला दित्या नव्हती दिसलेली ना. दित्या आमची बिझी होती खेळण्यामध्ये ना, खूप मजा करत होती.
हा,
आत्ता आम्ही दोघं जण आलो आहे, म्हणजे सगळी फॅमिली आलो आपण. आपल्या वाडीची पूजा आहे त्या तिकडे आलेलो होतो. इथे पाठी बघू शकतात, हे आमचं झाड आहे वडाचं, जसं तुम्हाला सांगितलेलं होतं.
ते बघा तिकडे आंब्याचं झाड आहे, <laughs> कोकोनटचं झाड आहे.
अजून
अजून काय आहे आपलं? कोकोनटचं आहे, काजूचं आहे.
हम्मा आली आहे
ते बघा तिकडे हंबा आहे. ती बघ.
ती बघा,
तीन हंबा आहे, काळी, ते काळी हंबा, black colour, brown आणि व्हाईट.
black colour, brown
दोन ब्राऊन आहेत.
ना.
हा,
मग काय दाखवायचं तुला?
मजा. दोन तिकडे आंबे लागले.
कुठे?
ते बघा,
तिकडे ना, थर्ड फ्लोअरला बघू.
थर्ड फ्लोअरला बघा.
थांब, मी दाखवतो सगळ्यांना. हा, हे बघा, वरती बघा कसे आंबे लागलेले आहेत. आमच्या दित्याला पाहिजे तो आता आंबा, पण पडतच नाही ना.
हा,
आता आपल्याला काय करावं लागेल?
तोडायला लागेल.
आणि मग कसं वाटतं तुला गावाला येऊन?
मस्त.
हॅलो हॅलो नामदेव वाडेकर यांच्याकडून एकशे दहा रुपयाची देणगी आलेली आहे.
मस्त ना, मजा येते.
मंडळाच्या वतीने त्यांचे आभार.
तू आणि कोण कोण खेळतं?
दिलीप कल्याणकर यांच्याकडून एकशे एक रुपयाची
अजून मी, अजून आणि सिया दीदी.
काय काय खेळली?
देणगी आलेली आहे.
लुडो आणि झॉम्बी झॉम्बी
मंडळाच्या वतीने त्यांचे आभार.
आणि
आणि बटरफ्लाय बटरफ्लाय.
हा अजून काय खेळली?
हा, अजून काय नाही.
मजा येते ना तुला? एन्जॉय करतेस ना?
हा,
अडीच ऊन बघू शकता तुम्ही किती आहे ते. आणि हे आपलं पाठीमागचं वाडी आहे, पूर्ण नारळ झाडं आहेत सगळीकडे, करवंदाची झाडं आहेत तिथे.
झाड
चला आता आपण चाललो घरी. जेवलो मस्त, थोडा मजा केली. खाली बघ, पडशील नाही तर डूम.
हे बघ, हे
ते पण कच्चे आंबे, पक्का आंबा इकडे आहे. हा बघा, दिसला? हा बघा, हाय.
थोडस थोडस आहे, आंबट लागेल थोडा.
<laughs> नाही, इकडं नाहीये, ह्या बाजूला आहे.
हे काय एवढं काळ
ही आपली पच्ची पाचची वाडी आहे. जसं तुम्हाला सांगितलेलं तो वडाचं झाड, हे आपलं आंब्याचं आणि वड्याचं झाड आहे,
ते वरती बघा तू आणि तुम्ही बघा ते दोन दोन असे तीन तीन असे लटकलेले असतात.
लटकलेले असतात ना.
चार, एक, हा, एक बाबांच्या हातात आहे तीन माझ्या हातात.
चार झाले ना. तीन आहेत ना, एक माझ्या हातात आहे. चल.
थांबा, तिकडे पण एक आंबा पडलाय.
नाही पडलाय, नाही पडलाय,
अरे तो बघा.
नाही. आता आमचे हे बघा किती आंबे झाले. तीन माझ्याकडे आहेत, दोन तिच्याकडे आहेत. टोटल फाईव्ह आंबे, त्यातनं दोन पिक्के आहेत ना.
हा
मग आता एक तुला आणि आजूबाजूला
हा
झाले दोन. चला, हे कसली झाडं आहेत?
हे काजूचे.
काजूची आहेत ना?
हा,
ही बघा,
वरती पण असे लटकलेले असतील आंबे. दोन दोन का एक एक काय, दोन दोन चार चार पाच पाच. इकडे पण काय लटकलच नाही आहेत.
मग किती तरी आहेत. तो बर्ड बघ किती छान आहे तिकडे.
कुठे
तो बघ, तो बघ, ब्लॅक कलरचा.
हा
पुढे चल, दिसेल बघ तुला.
कुठे?
तो बघ उडाला तिकडनं.
महिना आहे,
मैना नाही ती, वेगळं आहे काहीतरी.
महिनाच आहे, माहिती नाही.
आता ह्या छोट्याशा जागेतनं आपल्याला जायचंय. ह्या छोट्याशा जागेतनं जायचं आपल्याला.
हा, जाईल का माहिती नाही.
तू जाशील, मी येईन.
माहिती.
ही बघा कशी जायचं, बघा कसं जायचं. हा, आता बाबा अटकणार ह्याच्यात ना, एवढ्याशा जागेत ना. आता चल पुढे, नाही तर मी पण अटकीन. आलो. आता तुम्हाला काहीतरी दाखवतो इकडे. काय दाखवायचं आपल्याला इकडे?
जॅकफ्रूट.
हे बघा, जॅक फ्रुट्स किती आहेत ना. तुम्हाला थांबा, पाठी मागून दाखवतो थोडंसं.
हात लावूया.
आता बघा जॅक फ्रूट तुम्ही दिसले? हे बघा किती आहेत, जरा मोजा, काउंट करा आणि कमेंट करा किती तुम्हाला दिसले ते. ठीक है, चलो अभी हम जाते हैं.
घर पे
किधर जाते हैं हम?
घर पे.
घर पे. हालत बघा कशी झालेली आहे, दिसते. चल, दमलो बाबा, किती ऊन आहे ना बाबू.
माझी तर पावर एकदम संपलीच नाही.
बाबाची संपली, बाबा लेट उठले नाहीत, लवकर उठलेत बाबा आज. चल पुढे, चलो.
माझी हंड्रेड पर्सेंट आहे आता. माझी नाही,
बाबाची सिक्स्टी पर्सेंट आहे,
<laughs> माझी आता नाईन्टी नाईन झाली.
नाईन्टी नाईन झाली बाबाची, फिफ्टी नाईन.
हा,
चला आता पटापट जाऊया, जरा पाणी पिऊया थंड.
ते तेव्हा तेव्हा पण मी थंड तेव्हा थंड पाणी पाहिलं होती, म्हणजे चिल्ड नव्हतं, थोडंसं कोमट आणि मिक्स केलेलं होतं, थंड आणि कोमट.
हां, अच्छा, मग
हा, मग मजा केली. आज संध्याकाळी परत जायचंय मला.
मजा केली. संध्याकाळी काय करणार तू? पार्टिसिपेट करत नाहीस.
मी काय पार्टिसिपेट पण का ब- बघायला पाहिजे ना.
बघायचं थोडं, पार्टिसिपेट करायचं. ते आपला डिगी डिगी डान्स करायचा ना.
पण पण नाही ते मी खूप
आंबे आंबे आंबे, केवढे आंबे बघा.
<laughs>
अजून थांबलो असतो तर अजून मिळाले असते, पण नाही थांबलो.
हा.
चलो बाय बाय कर,
आजोबाने आंघोळ केली.
बाय कर.
बाय. आमचं घर घर आणि तिकडे आजू दादा आणि माझी तिकडे दीदी सिया दीदी.
गाव आहे की घर? दोघे बसलेत ना.
हॅलो सर, हॅलो सर दादा.
जा आता, चल हातपाय धु, कपडे काढ आणि पळ. पळाली बघा कशी ती. चला आता आपण आलो आहोत ब्राह्मणदेववाडी महापुरुष देवस्थानाच्या इथे. इथे आता सध्या चालू आहे, एक पंगत बसली आहे महाप्रसादासाठी. ती पंगत झाल्यानंतर मग आपण त्या पंगतीमध्ये बसून घेऊया. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आमच्या महापुरुषाचं दर्शन घेऊन घ्या. ही आपली सत्यनारायणाची पूजा आहे आणि आपलं इथे आहे हे देवस्थान आहे, जिथे दरवर्षी याच दिवशी किंवा याच तिथीनुसार आपलं महापूजा असते. या दरम्यान याच्यामध्ये कसं आपण अख्ख्या वाडीला आणि पूर्ण आजूबाजूच्या वाडीला आपण पूर्ण महाप्रसादाचा आनंद घ्यायला देतो. आणि संध्याकाळी असतात आपले डान्स.
तर आता आम्ही आलो आहे आमच्या वाडीत आणि वाडीत काही प्रोग्राम चालले आहेत, तर ते बघायला आम्ही सगळे आलो आहे.
काही लोकांना झोपा येत आहेत.
काही लोकांना झोपा येत आहेत, मला पण झोप आली आहे आणि आम्ही रेडी आहोत बघायला.
पण आम्ही रेडी आहोत.
तरी पण रेडी आहे.
मालक.
चॅनल चॅनल चॅनलचं नाव काय आहे?
दित्याचं नाव आहे.
दित्याच्या बाबांना झोप येत आहे, त्यांचे तुम्ही डोळे जरा पाहिलात तर त्यांनी काय केलं आज जरा?
त्यांना झोप आली आहे.
लास्ट एंड आपण आज सकाळी शूट करतो आहे, कारण की काल अडीच वाजले होते रात्री झोपायला.
सो त्यामुळे प्रॉपर शूट करता नाही आला. शेवटची फक्त मस्ती बघितली असेल तुम्ही आमची कशी चालू होती ती. सो कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जरा मोठा झालेला आहे because पूर्ण दिवसाचा कवर तुम्हाला करून दाखवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला डान्स, शेवटला डान्स वगैरे होते ते पण कसे वाटले ते सांगा. पूर्ण वाडीने केलेलं एन्जॉयमेंट म्हणून, ॲज अ कॉम्पिटिशन नव्हतं, काही नव्हतं, फक्त एन्जॉयमेंटसाठी आपल्या वाडीतल्या पूजेमध्ये त्या लोकांनी पार्टिसिपेट केलेलं होतं. चला आता भेटूया, कारण की सकाळी दुसरा दिवस, आज दुसरा दिवस आहे ॲक्च्युअली, कारण की काल अडीच वाजले होते, अडीच तीन वाजलेले होते आम्हाला घरी यायला, सगळं प्रोग्राम वगैरे संपून. कसा वाटला व्हिडिओ ते सांगा. लिंक तुम्हाला देतो फर्स्ट सेकंड थर्डची. त्याच्यानंतर आता आपला हा पण व्हिडिओ जाईल. अजून तीन व्हिडिओज पेंडिंग आहेत माझे यायचे, because थोडं एडिटला वेळ नाही भेटत आहे, थोडा मस्ती करा म्हणून जरा वेळ नाही भेटत आहे. एडिटिंग चालू आहे, सगळं चालू आहे आणि नेटवर्कचा पण जुगाड झालेला आहे, सो नो वरीज. आता व्लॉग येतील परत, तीन अजून पेंडिंग आहेत. एक तर आम्ही गेलो आहे आळीमध्ये फिरायला, एक आहे आपला मंगळवारचा बाजार, हे आपले व्लॉग्स आहेत आणि एक असंच रेग्युलर व्लॉग आहे. ठीक आहे, चलो, till then take care, bye bye, Shri Swami Samarth.